नाशिक शहरात रेशन कार्ड संबंधी उद्भवणाऱ्या समस्यांबाबत शिवसेना एकनाथ शिंदे गट आक्रमक झाले असून शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि अन्न पुरवठा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांसाठी लागणाऱ्या रेशन कार्ड बाबत वाढत्या तक्रारी संदर्भात शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे येत्या काळात रेशन कार्डच्या तक्रारींवर तोडगा ना निघाल्यास शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा अजय बोरस्ते यांनी दिला आपल्या कल्पना आहे का माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी अनेक लोक उपयोगी अशा योजना जाहीर केल्या आहेत आणि ह्या योजनांमधला महत्त्वाचा निकष हा रेशन कार्ड आहे आणि मुळात रेशन कार्ड जो वर्ग वापरतो त्यांच्या दृष्टीनं रेशन कार्ड खूप महत्वाचं आहे मग ते अन्नधान्याचा विषय असेल अनेक वेगवेगळे अगदी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ऍडमिट व्हायचं असेल तर ते रेशन कार्ड खूप महत्वाचं आहे परंतु कुठेतरी अशा आमच्याकडे अनेक समस्या आल्या अनेक आमच्याकडे तक्रारी होत्या की रेशन कार्डच्या बाबतीत कुठेतरी एजंटगिरी चालू आहे आणि त्यामुळे जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील ते अठरा अठरा तास जर लोकांसाठी काम करत असतील तर प्रशासनानं सुद्धा त्याच पद्धतीने काम केलं पाहिजे म्हणून शिवसेनेचे आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी पाणी पुरवठा अधिकारी यांना भेटायला आले त्यांनी तहसीलदार जे ते बघतात त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवून घेतलं आणि आम्ही त्यांना सांगितलंय की शिवसेना नुसती तक्रार करणार नाही आहे तक्रार कशा रिपेअर करायच्या कसं कोणाला ठिकाणावर आणायचं हे काय शिवसैनिकाला सांगण्याची आवश्यकता नाही परंतु आम्ही दोन पावलं पुढे येतो तुम्हाला जर स्टाफचा इश्यू असेल तर शिवसेना वेगवेगळ्या विभागांमध्ये मदत केंद्र उभारेल लोकांसाठी ऑनलाईन कुठल्या पद्धतीनं रेशन कार्ड काढून दिले जातील त्यासाठी शिवसेना त्यांच्या खर्चाला हा सगळा प्रयत्न करणार आहे त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं पुढच्या काही काळात आता सहा विभागांमध्ये सहा मदत केंद्र रेशन कार्ड काढण्यासाठी आम्ही उभारतोय तिथे ऑनलाईन रेशन कार्ड आम्ही नागरिकांना उपलब्ध करून देणार आहे परंतु हे सगळं करत असताना आम्ही त्यांना मात्र सांगितलं की हे रेशन कार्ड हे ताबडतोब इश्यू व्हायला पाहिजे तुम्हाला काही इश्यूज असतील काही वेगळे इश्यूज असतील तेही आम्हाला सांगा आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकू पण एक सुद्धा नागरिक जर अशा पद्धतीने नागरिकांना रेशन कार्ड नूतनीकरण अधिकाऱ्यांकडून अडवणूक केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे यावेळी शिवाजी भोर नितीन साळविक रोशन शिंदे सुवर्ण मटाले अस्मिता देशवाणी अमोल सूर्यवंशी उमेश चव्हाण यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक